एकटा नाचला नाही, तो आम्हाला पण नाचवलं. <laughs> नाच नचायो, तो नाच नाच नचायो म्हटले तो. त्याचं वर्णनच सुंदर संत महात्मे करतात. हा, तो काय करतो, सगळ्यांना नाचवितो. हा, म्हणून तर बघा भगवान श्रीकृष्ण परमात्मा अशी देवता आहे जी सगळ्यांचाच त्याच्यात अंतर्भाव होतो. संगीतकारांचा सुद्धा तो देव आहे, सगळ्याच आहे, कोणाचं म्हणणं आहे, त्याच्यासारखं संगीत कोणालाही वाजवता नाही. वेणुनाद वेणुगीत तुम्ही पहा. हा, आणि भगवंतांनी कसं संगीत निर्माण केलं, नैसर्गिक प्राण फुंकावं लागतं त्याच्या संगीतासाठी. बाकीचे संगीत कसे आहेत, सतार वगैरे ते इतर म्हणजे हा बोटाने इतर इंद्रियांनी ती छेडता येण्यासारखी आहेत. पण संगीत अशा प्रकारचं आहे की ज्याच्यामध्ये आपला प्राणच आपला मुरली, भगवान श्रीकृष्णाचं संगीत कसं मुरली जे आहे किंवा पावा किंवा बासरी, त्याच्यामध्ये आपले प्राण फुंकावं लागतात तेव्हा ते वाजत असतं. मग आहे ना तसंच आहे. आपल्याला वाटतं बासरी का वाजत, तुमचे प्राण कुठं फुंकता तुम्ही त्याच्यात, आहे का नाही? सोम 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 सदा बोल रे तोता, नहीं तो भव सिंधु में तू खाएगा गोता. मग आता विचार करा की तू तुझे प्राण त्याच्यामध्ये फुंक की तुला तो नाद ऐकू आल्यासून राहणार नाही. हा, वृंदावनी वेणू कवणाचा माये वाजे वेणू नादे गोवर्धनु गाजे, अशा प्रकारची ती अवस्था आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की नारदांनी सुद्धा त्या गोपी तिकडे ना, नारदांनी सुद्धा ते गोपीचं वर्णन केलं आणि गोपींचं वर्णन करताना दृष्टांत दिला नारदांनी, कारण भक्तीचं वर्णन करत असताना इतर व्याख्या त्यांना सापडल्या नाही. का नाही सापडल्या? त्याचं कारण आहे महाराज, भक्ती कोणी केली म्हणजे गोपींनी केली. कशी केली भक्ती? वर्णन आहे, अन्याश्रय त्यागो नाम अनन्यता. हा, त्या गोपींचं उदाहरण दिलं, म्हणले मला ते अनन्य झाल्या, म्हणले किती अनन्य झाल्या, अरे दुसरा आश्रयच नाही त्यांच्या डोक्यामध्ये. द्रौपदीचं मोठं उदाहरण दिलं जातं की बा ज्या वेळेला सभेत दुःशासन वस्त्र ओढी, आहे का नाही, सभेमध्ये दुःशासनाने त्या द्रौपदीचे वस्त्र ओढले, त्यावेळेला तिने हाक मारली कोणाकोणाला, भीष्माचार्यांना, द्रोणाचार्यांना, कृपाचार्यांना, सगळ्यांना हाक मारली. तिला वाटलं हे मला वाचवतील, तिच्या पतींनाही तिला वाचवता नाही आलं, कोणालाही वाचवता नाही आलं महाराज. हा, कोणाला नाही वाचवता. मग काय केलं मग तिने? काय केलं नाही. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला, दीनानाथ ब्रीद सांभाळिया पुले. कोणाला हाक मारली?
द्वारकाधीश.
भगवान परमात्म्याला, द्वारकाधीशाला, श्रीकृष्णाला तिने हाक मारली. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला.
विचार करा, त्याला दीनानाथ म्हटलेले. आपल्याला कधी वाटतच नाही की आपण दीन आहोत, असं कधी वाटतच नाही आपल्याला. पश्चाताप कधी येतच नाही आपल्याला. आणि ज्या वेळेला भगवंताची ते अशी करुणा भाकली त्यावेळेला भगवान प्रत्यक्ष त्या ठिकाणी प्रगट झाले. नवे नवे द्रौपदीची वस्त्र ते झाले. द्रौपदीला वस्त्र पुरवले असं नाही म्हणायचं बरं का, द्रौपदीची वस्त्रच भगवान झाले. देवाला असं वाटलं वस्त्र पुरवण्यात वेळ लागेल, माझ्या भक्ताची लाज गेली नाही पाहिजे. अहम भक्त पराधीन, त्याचं वचन योगक्षेमम वहाम्यहम. हा, मागे पुढे उभा आहे सांभाळीत, आली आघात निवारण. सतत तो आपल्या माठी मागे पुढे आहेच आहे. आपला विश्वास कमी पडतो असे. तेव्हा महाराज त्या गोपींचं त्या ठिकाणी द्रौपदीचं उदाहरण तुम्हाला सांगितलं मुद्दा म्हणून की आश्रय तुटला आणि भगवान आले. सगळ्याचा जो आश्रय वाटतो आपल्याला तो पण भगवान येत नाही. आपल्याला वाटतं आपलं घर आहे, दार आहे, सोयरे धायरे, आमके तमके, आई बाप, कोणी नसतं कोणाचं. हा, कोणी नसतं कोणाचं. हा, असे महाराज आपल्याला वाटतं की आपले सगळेच माय बाप बंधू बहिणी, कोणी न पावती निर्वाणी, इष्ट मित्र सज्जन सखे, हे तो सुखाची मांडणी. हा, काय कोणी कामाला येत नसतं आपल्याला. एकला मी दुःख भोगी, कुंभे पाक जाचनी, तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी, धर्म जागोस
दैवाचा.
सुदैवाचा जेवा परोपकारी.
पारी.
विचार करायची बाब अशी आहे, कोण सोडूत आपल्याला? कोणाला अहो तर सोडवायचा मार्गच काढला माहित नाही, सोडून कोण आपल्याला? एका संताला तो मार्ग माहित आहे. तेव्हा भगवान सांगतात त्या ठिकाणी उद्धवाला, या ठिकाणी भागवतामध्ये, उद्धवा अरे तेही नाही केले वेद पठण. अरे गोपींनी का वेद वाचले का? हा संवाद कधीच आहे ज्यावेळी भगवान निजधामाला निघालेले आहेत आणि तिथे उद्धव पोहोचलेले आहेत. असे महाराज उद्धवाला ऐकांतिक भक्त म्हटलेले आहे, उद्धवाला निज भृत्य म्हटलेले आहे. हा, भृत्य कोणाला म्हणतात, शिष्य कोणाला म्हणावं? शिष्य अनेक असतात, पण भृत्य म्हणजे जो अनन्य झालेला असतो जो, त्याचं लक्षण काय? त्याचं लक्षण असं आहे की त्याचे कुठलंही गौप्य श्रीगुरूपासून लपलेलं नसतं आणि श्रीगुरूंचं कोणतं गौप्य त्याच्यापासून लपलेलं नसतं. हा, असे अनन्य झालेला असतो तो, ऐकांतिक भक्त त्याला म्हणतात. उद्धव या योग्यतेचा ऐकांतिक भक्त होता भगवंताचा. भगवंतापासून उद्धवाचं काहीही वेगळं राहिलं नाही, उद्धवाचं भगवंतापासून काही वेगळं राहिलं नव्हतं. इतकंच नव्हे, उद्धव जर ऐन वेळेला कधी रात्री रात्री बेरात्री जरी आला तर उद्धवावर एवढं भगवंताचं प्रेम, रुक्मिणी मातेला भगवंताने सांगावं तू तिकडे जा म्हणायचं आणि उद्धवाला जवळ घेऊन उद्धवाला कुरवाळायचं, त्याच्या डोक्यावर हात फिरवायचं उद्धवा, आणि प्रेमाने गुजगोष्टी करायच्या. ज्याने त्याला म्हणले अर्जुनाला सांगितलं नाही उद्धवा, पण तुला सांगितलं बरं.
हो ना, अर्जुनाला नाही सांगितलं पण उद्धवाला मात्र सांगितलं. का बरं? तर याचं कारण असं होतं महाराज, उद्धवाचा अधिकार फार मोठा, बृहस्पतीकडे त्याचं अध्ययन झालेलं होतं, निर्गुणाचा उपासक होता आणि श्रीकृष्णाचं साक्षात त्याला सानिध्य होतं महाराज. हो, पण त्या उद्धवाची वर्णन असे की त्याला भक्तीचं प्रेम करण्यासाठी म्हणून भगवंतांनी त्याला गोकुळामध्ये पाठवलं होतं मागे. उद्धवा शांतवन करजा त्या गोकुळवासी जनांचे, गोकुळामध्ये त्याला पाठवलं आणि उद्धव त्या ठिकाणी गोकुळामध्ये 6 महिने होता. हो ना, प्रसंग सांगतो तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल. विषय असा आहे की गोकुळामध्ये ज्या वेळेला भगवंतांनी सांगितलं, म्हणजे असा विषय झाला होता, भगवान आणि उद्धव स्नानाला गेले आणि स्नान करत असताना तिथे झाडावर एक पोपट होता. त्या पोपटाने नुसतं राधे राधे असं म्हटलं, शिकवलेलं असेल कोणी ते त्याला. आणि भगवंतांनी त्या पोपटाकडे असं पाहिलं आणि त्यांनी ऐकलं राधे राधे असं म्हटलं होतं पोपट. आणि भगवान लगेच समाधीस्थ झाले, खालीच पडले. आता उद्धवाला असं वाटलं, निर्गुणाचा उपासक होता बरं का, त्यांनी होता, विद्वान होता ना, पंडित होता. मग त्याला असं वाटलं की हा काय प्रकार आहे, पोपट राधे राधे म्हणतोय, नाही बी शुद्ध पडतायत. हलवलं हलवलं, भगवंता अहो तुम्ही असं काय करता, जागे व्हा जागे व्हा. काहीही केल्या भगवान जागे होईनात. आता उद्धवला असं वाटलं हा काय प्रकार, ते पोपट आला परत आणि तो पुन्हा तो पोपट राधे राधे म्हटल्यावर पुन्हा हे उठून बसले आणि रडायला लागले. भगवान सुद्धा म्हणाले राधे राधे राधे. आणि उद्धवाने असं पाहिलं, त्यांच्याकडे पाहिल्यावर भगवंतांनी डोळे वगैरे पुसले, उद्धवा काय नाही काय नाही, नाही नाही म्हणले देवा हे जरा मला शंकाच येते म्हटले. आणि काय तुला शंका येते, हा पोपट राधे राधे काय म्हणतोय, तुम्ही बी शुद्ध काय पडताय, हा कुठला प्रकार आहे म्हटलं, असं कुठं प्रेम असतं काय म्हटले. जाऊ दे उद्धव, तुला नाही समजायचं म्हणले का, तुला ते अजून चाकलंच नाही तू. भगवान त्याला काय नाही म्हणलं तिथे. नंतर काही दिवसांनी भगवान त्याला सांगितलं की उद्धवा तू जा बरं गोकुळामध्ये जा आणि ते गोपिका माझे गोपगडी सगळे, अरे माझ्या विरहामध्ये ते रडतात बरं, हो माझी त्यांची गाठ नाही, मी जसा गोकुळातून इकडे आलो तशी माझी त्यांची भेट नाही, तू गोकुळामध्ये जा आणि त्यांना तेवढं सांग की मी इकडे खुशाल आहे म्हणून सांग, त्यांचं सांत्वन कर. सांत्वन करण्यासाठी म्हणून उद्धवाला तिकडे पाठवलेलं आहे. महाराज उद्धव ज्या वेळेला आला त्या गोकुळामध्ये पितांबर, पिवळा पितांबर नेसलेला आहे, भगवंतासारखं सगळं त्याचं वर्णन आहे, तसंच अंगावर पितांबर आहे, तसंच सर्व प्रकारे ते अलंकार आहेत. गोपाळ ते गोपगडी सगळे आपली, गवळ्यांची ताक पेरे काय पोरे चांगली, ती खांद्यावर घोंगडी, त्या हातामध्ये काठी, ती वेडी वागडी ती मुलं सगळी गवळ्यांची ती मुलं भगवंतावर नितांत प्रेम करणारे ते गोपगडी धावतच आले, धाव आणि पाहायला आले, अरे गोकुळावून आलाय बरं का, गोकुळावून आला रे, आमचा कृष्णाचा सखा आहे उद्धव आहे.
रडायला लागले ते. उद्धवा उद्धवा, त्याचं दर्शन घेतोय कोणी, त्याची पायाची धूळ मस्तकाला लावतोय कोणी. अरे हा काय वेडेपणा बा, का असं करताय तुम्ही? <laughs> हे मजाच आहे. उद्धवाने विचारलं का हो? भगवान जिथे राहत होते ते घर कुठे? नंदराज. त्या नंदराजचं घर कुठे आहे? गोपाळ म्हटले नंदराजचं घर ना अगदी ॲक्युरेट पत्ता सांगतो म्हणले, कुठंच चुकायचं नाही. पाण्याचा प्रवाह चालला होता. म्हणले हा जो पाण्याचा प्रवाह चाललाय ना, या प्रवाहाने असं सरळ जायचं आणि जिथे हा संपेल तिथे नंदराजचं घर आहे म्हणले. काय असं पत्ता सांगणार कोणी भेटलं अजून. उद्धव त्या पाण्याच्या प्रवाहाने चालत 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 तो पाण्याचा प्रवाह जो आहे तो थेट नंद